रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.
Raigad इथून एक धक्कादायक घटना समोर आली. एका 23 वर्षीय तरुणाची हत्या करण्यात आली. आधी इंस्टाग्रामवर बनावट खाते उघडून प्रेमाच्या जाळ्यात टाकले, नंतर त्याला भेटायला बोलवून अपहरण केले आणि जंगलात नेऊन ओढणीने गळा आवळून त्याची हत्या केली. एवढेच नाही तर ओळख पटू नये म्हणून आरोपीने त्याच्या चेहऱ्यावर आणि शरीरावर केमिकल टाकले आणि मोबाईलही फोडून टाकला. ही हत्या दुसरं तिसरं कोणी नाही तर त्याच्या पत्नीनेच आणि आपल्या प्रियकर आणि मैत्रिणीसोबत मिळून केली आहे.
ही घटना रायगडमधील नागोठणे येथे घडली. मृतकाचे नाव कृष्ण खांडवी असे आहे. आरोपी पत्नीचे नाव दीपाली निरगुडे, तिच्या आरोपी प्रियकराचे नाव उमेश महाकाळ, तर आरोपी मैत्रिणीचे नाव सुप्रिया चौधरी असे आहे. 10 ऑक्टोबर रोजी कृष्णाला नागोठणे ST बस स्टँडवर बोलावून दोघांनी त्याचे अपहरण केले आणि वसगावच्या जंगलात नेऊन ओढणीने गळा आवळून त्याची हत्या केली. ओळख पटू नये म्हणून आरोपींनी त्याच्या चेहऱ्यावर आणि शरीरावर केमिकल टाकले आणि मोबाईल फोडून टाकला. पोलिसांनी या गुन्ह्याचा उलगडा अवघ्या 24 तासात उघडकीस आणीत 3 आरोपींना ताब्यात घेतले आहे. मिळालेल्या माहितीनुसार तिघांनी संगनमत करून कृष्णा खांडवीला प्रेमाच्या जाळ्यात अडकवून त्याची निर्दयीपणे हत्या केली आहे. त्यांनी इंस्टाग्रामवर पायल वारगुडे या नावाने बनावट खाते तयार केले आणि त्या खात्यामार्फत कृष्णाशी संपर्क साधला. 10 ऑक्टोबर रोजी या खोट्या पायलच्या नावाने कृष्णाला नागोठणे ST स्टँडवर बोलवण्यात आले. कृष्णा ठरलेल्या ठिकाणी पोहोचल्यावर आरोपींनी त्याच्याशी गोड बोलत त्याला वासगावच्या जंगलात नेले. तेथे पोहोचल्यावर त्यांनी आधी आखलेल्या योजनेप्रमाणे ओढणीने त्याचा गळा आवळून खून केला. त्यानंतर ओळख पटू नये म्हणून कृष्णाच्या चेहऱ्यावर आणि शरीरावर केमिकल टाकण्यात आले. एवढेच नव्हे तर पुरावे नष्ट करण्याच्या उद्देशाने आरोपीने त्याचा मोबाईल फोनही फोडून टाकला. सुरुवातीला पोलिसांना मिसिंग व्यक्ती असल्याने कोणताही पुरावा नव्हता. पोलिसांना ही व्यक्ती कोण आहे, कोणी केली हत्या हे सर्व शोधणं एक मोठं आव्हान होतं. सुरुवातीला पोलिसांकडे ठोस पुरावा नव्हता, मात्र त्यांनी तपासाची सूत्रे हाती घेतली आणि CCTV footage, mobile call records आणि तांत्रिक पुरावे यांच्या आधारे संशयितांचा माग घेतला. अखेर सखोल तपासानंतर पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतले असून त्यांच्यावर सखोल चौकशी सुरू आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.